नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अखंड भारतीयांचे आराध्य दैवत तीर्थक्षेत्र अयोध्या येथे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम मूर्तींची प्राणप्रतिष्ठा स्थापना सोमवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त कल्याणमध्ये वॉर्ड क्रमांक पस्तीस भोई कोळी ज्ञाती समाज, श्री एकविरा पदयात्रा मित्रमंडळ, महिला बचत गट कल्याण भोईवाडा, कोळी बॉईज युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सलपी यांच्या माध्यमातून अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त विविध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामांच्या पालखी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली. यावेळी बालगोपाळांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचे वेशभूषा करण्यात आली. श्रीरामाचा देखावा उभारण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील उपस्थित होते. यावेळी युवासेना उपशहर प्रमुख युवासेना मेघन मधुकर सलपी यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. मेघन सलपी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवित आणि आजच्या या पावन दिवशी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी उपशहर प्रमुख युवासेना मेघन सलपी, अध्यक्ष भरत आनंद भोपी, उपाध्यक्ष ललित मधुकर गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, कल्याण भोईवाडा महिला बचत गटाचे अध्यक्ष दर्शन मेघन सलपी, उपाध्यक्ष भारती हेमंत कुंभारे, खजिनदार प्रियंका रोहन गुडदे, समस्त ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने. Bureau report, Indian T V news.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया, मान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
मी आमच्या समाजाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतोय. तसंच हा जो सोहळा आहे, पाचशे साडेपाचशे वर्षानंतर हा सोहळा बाळासाहेब ठाकरे, मोदी साहेब यांच्या यांचं जो स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि आमच्या भोईवाड्यातले युवा नेतृत्व मेघन सल्पी, कल्याण पश्चिम उप शहर प्रमुख, तसेच आम्ही युवा नेतृत्व रोहन आणि आमच्या समाजाचे अध्यक्ष भरत भोपी, उपाध्यक्ष ललित गुडदे, तसेच आमचे प्रकाश कुंभारे जुने सहकारी आणि मॅडम, खरोखर अतिशय हा सोहळा आनंदमय सोहळा आमच्या भोईवाड्यात. हा आनंद हा असा आम्हाला जसं काही गगनात मावेना. आम्हाला वाटतं का रामनवमी आजच आमची आज भोईवाड्यात रामनवमी तयार झाली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे आमच्या वाड्यातील बाळगोपाळ वेशभूषा करून राम, सीता, लक्ष्मण हे अख्ख्या गाव आमच्या समाजाला, गावकीला आशीर्वाद देण्यासाठी, हे राम भक्त राम भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी राम, सीता, लक्ष्मण हे वेशभूषा करून ते तयार झाले. त्यांचंही आमच्या समाजातर्फे आणि आपल्या पत्रकारांतर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो.
जय जय श्रीराम.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया। मान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा।
या होत्या Indian Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.